हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, जय भीम. तर मी आले दुकानात. तर आज सकाळपासूनच पाऊस चालू आहे, पावसातच आले मी. हा ना, दोन दिवस चांगलं उघडलं होतं, ऊनच होतं उलट. आता चांगला पाऊस आहे, आता उघडणार नाही, असंच राहणार आहे. काढल्या साड्या आणि हे साड्या सगळ्या किती साड्या आहेत, एक सहा साड्या आहेत बघा. आणि ही एक आहे, सहा साड्या आहेत, ते पण एकाच कस्टमरच्या सहा साड्या आहेत. मला आता पिको फॉल ब्लाऊज शिवायचे सहा. आणि या पिशव्यातले तर वेगळेच आहेत, याच्यात पण एका लेडीचे पाच ब्लाऊज आहे, एकाचे एकीचे चार आहेत. आणि हे तुम्हाला तर काल दाखवलेलंच आहे मी, हे तीन आहेत आणि दोन सेम आहेत साड्या. हे बघा, ही आणि ही वाली. ट्रेंडिंग साडी गोल्डनमध्ये, चेक्समध्ये आहे, प्लेनमध्ये नाही आहे. आणि आता किंमत किती आहे माहिती आहे का, फक्त सातशे रुपये. आणि ही बघा सेम ही वाली आहे, ही ती कितीने कितीला घेतली आहे, म्हणजे पण एका महिन्याची गोष्ट आहे. ही अकराशे रुपयाला घेतलेली आहे आणि ही काल ना सातशे रुपयाला साडी आणलेली. तर बघा किती फरक आहे, किती प्राईजमध्ये किती फरक आहे. सेम साडी आहे, काहीच काहीच फरक नाही आहे दोन्हीमध्ये पण. आता माझी कशी, मी नऊशेला घेतली ना, आता कितीला आहे, सहाशे रुपयाला साडी आहे. तर मग किती फरक आहे. आणि हा वाव, हा ही साडी बघा आणि हा ब्लाऊज सगळा भरलेला आहे, छान आहे ना. आणि साडी पण खरंच खूप छान आहे, कापड पण छान आहे याचं. पिकोला पिको फॉलला मी बाहेर दिल्या होत्या साड्या आणि आता याची हातशिलाई करायची आहे मला. मी आता साड्या ना एवढ्या पहिला हातशिलाईच करून घेते, नंतर ब्लाऊज कट करते आणि नंतर लागते शिवायला. तर चालली माझी ड्रेसची कटिंग. हे बघा, आंब्रेला साडीचा ड्रेस, व्हाईट साडी आहे. आणि एवढे गाऊन आणि ड्रेस आले होते फिटिंगला आणि बाही लावण्यासाठी. आता केले ब्लाऊज नंतर कट करते, पहिले ड्रेस कटिंग करून घेते. बघा खाली टाकले अस्तर आणि चालली आता कटिंग करायचं. तर बघा टाकले माप मी, उंची छत्तीसच आहे. तर हे कंबर घेर, कंबर घेरमध्ये एक इंच वाढवायचा आणि उंचीमध्ये पण एक इंच वाढवायचं हे बघा. तर आता साडीची ही कटिंग करून घेते आणि आता साडीची टाकते. तर हे समोरचा भाग टाकलाय, अस्तर कटिंग करून घ्यायची पहिलं. हे बघा उंची तेरा आहे, एक इंच प्लस घेतलंय, शोल्डर साडेपाच आणि मुंडा पण सहा घेतलाय मुंडा. आणि काय ते आपल्या छातीच्या मापाहून दोन नाही दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि ही कंबर घेर पण सेम दोन दीड दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं.
दोन्ही पण आता हे कटिंग करून घेऊ आपण. इथं आपल्याला टक्स ठेवायचा आहे दोन्ही कोण पण, मागून आणि स-, पुढून पण. अस्तर कटिंग झालेलं आहे. हा मागचा भाग, हा समोरचा भाग आणि हे घे आपलं घेरचं अस्तर. आता आपण कपड्यावर कटिंग करू. बघू शकता किती मोठा घेर आलेला आहे बघा, एवढा मोठा घेर आलेला आहे बघा. आता बाही कटिंग करायची, लांब बाही करायची, तर एवढ्यात बाही कटिंग करणार आहे. रस प्यायचे दिवस गेले माय, मक्काचं कणीस खायला ये म्हणलं माय. मस्त गरमागरम आणि लिंबू मसाला लावून या कणीस खायला. हे बघा मागचा भाग तयार झालेला आहे, टक्स पण मारले आणि चौकोनी गळा आहे. मागचा भाग रेडी झालाय आणि हे समोरचा भाग आहे, ही गळा घेतलेला आहे. हे बघा चालले टक्स, समोरून पण टक्स मारायचे आहेत. तर झाला समोरचा पण भाग रेडी. आता दोन्ही पण जॉईंट करून घ्यायचा आणि हा जो घेर आहे आपण कट केलाय खालचा आमरेला, तर हे त्याला आपण शिवून घेणार आहे आता. तर रेडी ड्रेस बघू शकता, घेर खूप मोठा आहे बघा, अख्खी साडी लागलेली आहे, सहा मीटर साडी, घेर खूप आहे. मस्त बाही केली अशी, इथं चुन्या पडतात बघा. मी पण सेम शिवलेला आहे चौदा एप्रिलच्या वेळेस. ही गळा आहे, आता मस्त लटकन लावते बघा. घेर खूप आहे, अख्खी सहा मीटर साडी लावलेली आहे यालाच आणि खूप बारीक माप आहे. तर आता याचे लटकन बनवू आणि साईडला ना पिको करायचा आहे. पिको केला ना खूपच छान दिसते. कसं नेट जरा ताणत नाही थोडं, हे बघा असं ताणतंय नेट. काय अर्ध्या तासामध्ये ड्रेस रेडी. आणि अस्तर पण कॉटन नाहीये बघा, सिल्कमध्ये अस्तर आहे, कॉटन नाहीये. अस्तरला टिप मारून घेतलेली आहे.
तर आता लटकन काढायची. तर साडीची लेस ही बॉर्डर काढून घ्यायची आहे. कटच करून घ्यावं लागणार आहे. साईडच्या बॉर्डर कट केली. आता टाकते असं माप. आता कटिंग करून घ्यायचं. जरा वेगळ्या पद्धतीनं कटिंग करणार आहे मी. जरा बघितले मी दोन तीन व्हिडिओ यूट्यूबला, तर म्हणलं ट्राय करू. मी एकदा पण ट्राय नाही केले म्हणजे तसं पद्धतीने, तर घेर जास्त येतो, त्यामुळे म्हणलं थोडासा आपण पद्धत जरा वेगळी करून बघू. चला, सहा मीटर साडी आहे.
तर एक साडीचा ड्रेस शिवला आणि दुसरा घेतला शिवायला, त्याची बॉर्डर वगैरे काढली आणि अशी डबल फोल्ड करून घडी टाकली साडीची. तर जरा वेगळी पद्धत कटिंग करणार आहे. तर मी एक व्हिडिओ बघितला होता यूट्यूबला, तर असा करून टाकलं ना तर घेर जास्त येतो. तर तेच माझं चाललं आहे, म्हणलं चला ट्राय करून बघू आपण. तर मापे वगैरे टाकली, आता घेते कट करून. तर बघू म्हणलं पहिल्यांदाच करते ट्राय, का कसं होते काय माहिती नाही. तर आपण कसं त्रिकोणी घडी टाकून फोल्ड करतो, पण ही तशी नाही करायची घडी. तर पहिल्यांदाच म्हणलं बघू म्हणलं आपल्या, आणि माझा ड्रेस आहे म्हणलं आपलंच काही झालं झालं खराबी म्हणजे थोडंफार, पण कस्टमरच्या नको ना, त्यामुळं मग म्हणलं आपल्या ड्रेसवर घ्यावं कटिंग करून. तर चालले माझे माप वगैरे टाकले सगळं सगळीकडं व्यवस्थित, जेवढे मापे आहेत तेवढे चॉकने आखून घेतले आणि चालले. तर जागा कमी आहे थोडी म्हणून साडी फोल्ड केली होती. तर आता घ्यायचं कटिंग करून सगळा घेर. तर खूपच मस्त घेर आलेला आहे म्हणलं, बघा घेते कटिंग करून. तर घेतली सगळी साडी कटिंग करून. तर बघू शकता खरंच खूपच छान घेर आलेला आहे. हे बघा, म्हणजे प्लेट वगैरे कमरेला कसं प्लेट वगैरे टाकायची गरज नाही, खूपच छान घेर आलेला आहे. आणि खाली जे बॉर्डर काढली होती का मी, ते बॉर्डर खालून जॉईन करून घ्यायची शिवून झाल्यानंतर. तर खूप छान घेर आलेला आहे.
तर आता याच्यामध्ये मागचा आणि पुढचा भाग काढायचा. उंची चौदा आहे तर एक इंच वाढून घ्यायचं आणि शोल्डर सहा, मुंडा पण साडेसहा घ्यायचा. छातीचा भाग जेवढी होईल तेवढी, आणि त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा. आणि कंबर घेर किती आहे आपली?
झालेत का ताई?
हम्म झाले दोन मिनटं.
झाले.